सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. सरकारचे मंत्री वाचाळवीर बनले आहेत, त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण नाही, आमदार शशिकांत शिंदे. केंद्र आणि राज्य सरकारला शेतकऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे याबद्दल शंका येते. भांडवलदारीचे समर्थन करणारे या सरकारचे मंत्री वाचाळवीर बनले असून त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिले नसल्याचे दिसून येत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी पत्रकारांशी बोलताना त्यांनी महायुती सरकार आणि केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाचा पाढाच वाचला. भांडवलदारांचे समर्थन करणाऱ्या या सरकारला शेतकऱ्यांविषयी काही एक देणेघेणे नाही. सरकारमधील मंत्री वाचाळवीरासारखे बडबडत बसतात, त्यांना सर्वसामान्यांविषयी देणे घेणे राहिलेले नाही हे आता स्पष्ट होत आहे. गावोगावीच्या पाणी स्रोतांची होणार तपासणी, जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर निर्णय. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर दूषित पाण्याचा मुद्दा ऐरणीवर आला असल्याने जिल्ह्यामधील पाण्याचे स्रोत तपासण्यात येणार आहेत. पाणी तपासणीसाठी अभियान राबवले जाणार आहे. तसेच तपासणीमध्ये निष्काळजीपणा आढळून आल्यास शिस्तभंगाच्या कारवाईचा इशाराही शासनाने दिला आहे. सातारा जिल्ह्यातही जीबीएसचे रुग्ण आढळले आहेत. तसेच राज्यातील अन्य जिल्ह्यात आढळून आलेल्या रुग्णांपैकी बहुतांश रुग्णांना पोटदुखी, जुलाब व डायरी डायरियाचा त्रास झाल्याचे समोर आले आहे. आरोग्य विभागाने केलेल्या सर्वेक्षणातही डायरियाचे रुग्ण आढळून आले आहेत. पाणी पिल्यास आरोग्य तर काही ठिकाणी घरातील पाण्यामध्ये क्लोरीनचे प्रमाण शून्य टक्के असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे शहरी भागासह ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा तपासणी केली जाणार आहे. आर्थिक लाभाच्या आमिषाने साताऱ्यात महिलेची एकवीस लाखांची फसवणूक. आर्थिक लाभाच्या आमिषाने महिलेची सुमारे एकवीस लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात इंस्टाग्राम अकाउंट धारकाविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंजुळा राहुल गाडगे, राहणार दौलतनगर सातारा या त्यांच्या घरी मोबाईलवर ऑनलाईन काम आहे का पाहत असताना फ्रेम स्क्रिबुअल यांची जाहिरात आली. त्यानंतर संबंधितांनी त्यांच्या फोनवर दिनांक तीन ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान वेगवेगळ्या लिंक पाठवून त्यांना डिस्काउंटचे आमिष दाखवले. सुरुवातीला काही दिवस पैसे पाठवल्यानंतर त्यांनी डिस्काउंट देऊन घाडगे यांचा विश्वास संपादन केला. त्यावरून घाडगे यांनी त्यांच्या बँकेच्या अकाउंटवरून तसेच रोख रकमेद्वारे एकवीस लाख रुपये पाठवले. त्यापैकी तीस हजार रुपये परत मिळाले, मात्र एकवीस लाख रुपये घाडगे यांना मिळाले नाहीत. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इंस्टाग्राम अकाउंट धारकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. जिल्हा रुग्णालयातील केमोथेरपीला लागेना मुहूर्त. कर्करोगाच्या आजारातील उपचारामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या केमोथेरपी उपचाराची सुविधा गेल्या तीन वर्षांपासून जिल्हा रुग्णालयात बंद आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील रुग्णांना नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यामुळे हे सेंटर सुरू करण्यासाठी जिल्हा रुग्णालय प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी नागरिकांच्यातून होऊ लागली आहे. कोपर्डी हवेली तालुका कराड येथे शंभर एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक.
शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. कोपर्डे हवेली तालुका कराड येथील डिक्कन पानंद शिवारातील सुमारे शंभर एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. भर दुपारी उन्हाची तीव्रता जास्त असल्याने भडाका उडलेली आग आटोक्यात आणताना अडचण निर्माण होत होती. या आगीत अनेक शेतकऱ्यांचा ऊस, शेती साहित्य जळून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. रात्री उशिरापर्यंत आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. संगम माहुली तालुका सातारा येथे भरधाव रिक्षा अपघातात रिक्षा चालकाचा मृत्यू. रस्ता अपघातात एका रिक्षा चालका मृत्यू झाल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास संगम माहुली सातारा येथील कृष्णा नदीवरील पुलावर शंकर बाळासाहेब रसाळ, राहणार त्रिपुटी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी त्यांच्या ताब्यातील रिक्षा भरधाव वेगात चालवून अक्षय यशवंत ठाणे यांच्या दुचाकीस धडक देऊन ही रिक्षा पुलास धडकली. या अपघातात शंकर रसाळ यांचा मृत्यू झाला असून याबाबतचा अधिक तपास पोलीस करत आहेत. कनेर कालव्याची ठिकठिकाणी दुरावस्था, गाळ साचला, झाडे झुडपेही वाढली, स्लॅब कोसळल्याने काँक्रिटीकरणाची गरज. कळंबे तालुका सातारा हद्दीमध्ये कनेरच्या उजव्या डाव्या कालव्याची दुरावस्था झाली आहे. या परिसरातील कालव्यांमध्ये गाळ साचून मोठी मोठी झाडे झुडपे वाढलेली दिसत आहेत. अनेक ठिकाणाच्या कालव्यातील कॉन्क्रीटचे स्लॅब कोसळण्याने कालवा फुटून अपरिमित नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे येथील कालव्याची तातडीने दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना रडवू लागला कांदा, गेल्या काही दिवसांत मोठी घसरण, उत्पादन खर्चही निघणे मुश्किल. रोजच्या वापरात येणाऱ्या कांद्याचे दर वाढले की सर्वसामान्यांचे बजेट कोलमडते, पण याच कांद्याच्या दरात झालेली मोठी घसरण यंदा मात्र शेतकऱ्यांना रडवू लागले आहे. कधी चार हजारांच्या जवळपास असणारे कांद्याचे दर आता दोन हजार पाचशे रुपयाच्या आत आल्याचा मोठा फटका बळीराजाला बसू लागला आहे. सातत्याने दरात होणारी घसरण रोखली नाही तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघणे अवघड होणार आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. सातारा जिल्ह्यात गेल्या चार वर्षात आठ वेळा मधमाशांचे हल्ले, सुमारे एकशे पंच्याहत्तर जण जखमी, तिघांचा मृत्यू. सातारा जिल्ह्यात गेल्या तीन ते चार वर्षात मधमाशा व गांधीर माशांनी हल्ला केल्याच्या आठहून अधिक मोठ्या घटना घडल्या आहेत. त्यामध्ये तीन जणांना प्राण गमावे लागले असून सुमारे एकशे पंच्याहत्तर जण जखमी झाले आहेत. गड किल्ल्यांसह ऐतिहासिक वास्तूंच्या सहली, देवदर्शन, रक्षा विसर्जन सोहळ्यावेळी नागरिकांवरून मधमाशांचे हल्ले झाले आहेत. या माशांना डिवचण्याचा अतिधाडसाचा उद्योग पर्यटक व नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. सोनसाखळी हिसकावण्याचे प्रकार वाढले. सातारा परिसरातील परिस्थिती, घरफोड्यांमुळे ज्येष्ठ नागरिकांमध्येही चिंता. सातारा शहर परिसरात गेल्या काही दिवसांपासून घरफोडी व गळ्यातील दागिने हिसकावण्याच्या प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण करण्यासाठी पोलीस दलाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांच्याकडून होऊ लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहर व तालुक्याबरोबर जिल्ह्यामध्ये घरफोडी, दुचाकीवरून येणारे दागिने हिसकावणे तसेच पोलीस असल्याचे बतावणी करून मारण लुटण्याचे प्रकार पुन्हा घडू लागले आहेत. त्यामध्ये बंद घरांबरोबरच ज्येष्ठ नागरिकांना जास्त प्रमाणात टार्गेट केले जात आहे. ज्येष्ठ नागरिकांना विशेषतः पहाटे किंवा सायंकाळी फिरायला जाणाऱ्यांना पोलीस असल्याचे सांगून लुटण्याचे प्रकार होत आहेत. त्याचबरोबर गेल्या आठवड्यात चेन स्नॅचिंगचे प्रकारही झाले आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक व महिलांना एकटे व निर्जन फिरताना सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. कोणी काही सांगितले तरी त्याला दागिने काढून देणे टाळले पाहिजे. महिलांनी दागिने दुचाकीवरून सहज खेचता येणार आहेत अशा पद्धतीने पदराने झाकण्याची काळजी घ्यावी अशी सूचना पोलिसांनी केली आहे. वोकल फॉर लोकल संकल्पनेत आणि ओळख साताऱ्यातील उद्योजकाची या सेगमेंट अंतर्गत आम्ही आपणास साताऱ्याच्या देवी चौकातील शिवतेज राखी एंटरप्राइजेस या व्यवसायाची ओळख करून देणार आहोत. हे दुकान डेकोरेशन, वाढदिवस, खेळणी, राखी, गिफ्ट आर्टिकल्स यासाठी प्रसिद्ध आहे. इथे वर्षभर विविध सणांच्या उत्सवाच्या जसे रंगपंचमी, रक्षाबंधन, गणपती, दिवाळी, क्रिसमससाठी लागणाऱ्या वस्तूंचा स्टॉक उपलब्ध असतो. तो होलसेल व रिटेल स्वरूपात विकला जातो. या व्यवसायाची माहिती घेणारा व्हिडिओ लवकरच आपणा जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलवर पाहता येईल. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.